तर नमस्कार शेतकरी मित्र, तर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे सोमनाथ नाशिककर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर फ्रेंड, मी आता तुम्हाला थोडक्यात काकडीची माहिती देणार आहे, काकडी पण दाखवणार आहे. तर फ्रेंड, काकडी मी तोडून ठेवलेली आहे, एक नंबर क्वालिटी पण आहे. तुम्ही अशीच पूर्ण व्हिडिओ बघत राहा. तर खूप छान अशी काकडी पण आहे, साईज पण एक नंबर आहे. तर आता तुम्हाला मी झाडाची काकडी दाखवित आहे. तर फ्रेंड, तुम्ही पाहू शकता काकडी एक नंबर आहे. तर छोटी छोटी काकडी पण त्याला आलेली आहे, अजून वरती पण मोठाले झालेलं आहे. तर हार्वेस्टिंग पण करायची आहे. तर तुम्ही प्लॉट पण पाहू शकता, प्लॉट एक नंबर आहे, काही विषय नाही गाईस. तर पुढे जाऊ आपण. तर इथं पण पाहू शकता तुम्ही, काकड्या पण खूप छान अशा आलेले, एक नंबर आलेले आहे काकड्या. तर झाड पण एक नंबराचा फ्रेश आहे, काही विषय नाही. तर गाईस, आपल्याला आज हार्वेस्टिंग करायची काकड्याची. तर बघू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी टाकेल, कारण ही काकडी लावलेली आहे आपण पोल्या हाऊसमध्ये लावलेली आहे, शेडनेट नाही आहे. पोल्या हाऊसमध्ये एक नंबर काकडीचा प्लॉट होत आहे, काही विषय नाही. तर आपण पुढे जाऊ. तर असेच व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघत राहा. तर काकडीला फुलं पण एक नंबर असे आलेले, ते दाखवत आहे मी तुम्हाला. तर फ्रेंड, तुम्ही पाहू शकता फुलं पण खूप छान असे आलेले. तर इथं काकड्या पण छोटे छोटे आलेले, क्वालिटी एक नंबर आहे गाईस, खतरनाकमध्ये. तर प्लॉट पण पाहू शकता तुम्ही, खतरनाकाचा प्लॉट आहे गाईस. तर गाईस, मी तुम्हाला थोडक्यात ते काकडीविषयी दाखवलेलं आहे. तर माझी व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.